I News.
Pipeline टाकायच्या नादात पूर्ण रस्ते या वार्डातले फोडून ठेवलेले. आणि त्याच काळात आम्ही इथे डॉक्टर दौलतरावांनी आम्हाला निधी दिला होता, त्याच्यातनं आम्ही ही दर्गा विहीर खोदली होती. आणि त्यावेळेला रामदास रुपला गावी आपले खासदार होते, त्यांच्या निधीतनं आम्ही पाईपलाईन केली होती. बरोबर आहे ना आप्पा? हा, म्हणजे अशा अनेक प्रकारच्या योजना आम्ही या वार्डात राबवल्या. फुगटने आम्ही बालेकिल्ला म्हणतो, पण भाग असा आहे, या नतद्रष्टांनी आम्हाला ज्यांनी घर बांधलं त्यांनाच भाड्याच्या घरात पाठवून दिलं. सत्तेत आम्ही बसवलं आणि आमचाच चिमटा यांनी काढला. त्या चिमट्याला उत्तर देण्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे दान मागायला आलेलो आहोत. उमेदवार आम्ही उभे केलेले आहेत, ते स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी नाही, तर या शहराच्या विकासासाठी आम्ही हे सगळं शेड्यूल चालू केलेलं आहे. तुम्हाला मजेदार किस्सा सांगतो. 3-4 दिवसापासून गिरीश भाऊ सभेला येणार, गिरीश भाऊ सभेला येणार. गिरीश भाऊ आपला इथला आकडा घेऊन तिथेच थांबून गेले. दुसऱ्या दिवशी म्हणे इथे पत्रकार परिषद घेण्यासाठी येणार, भाऊ आले नाही. हेलिकॉप्टर पंक्चर झालं, हेलिकॉप्टर पंक्चर होत. शेवटी आमदारांनी त्यांची कसब पणाला लावली, त्यांना सांगितलं तुमच्या हेलिकॉप्टरचे मी पैसे देतो, पण निदान निदान सटाण्याच्या भूमीला तुम्ही पाय तरी लागता. फार मजेशीर घटना घडल्या तिथे. आज तिथे गेल्यानंतर भाऊ उतरले, लावा जमा सर्वा गेला, तिथे बसले लॉन्सवर. भाऊंना म्हणे तुम्ही 2-3 दिवस आले नाही, त्याच्यामुळे आमच्या सटाण्यात उलट्या सुलट्या चर्चा चालू झाल्या. पण त्यांना काय माहिती भाऊंचा आमच्यावर किती जीव आहे. ज्या वेळेला या सर्व गोष्टी करत असताना हा उत्तर महाराष्ट्राचा ठाणेवाघ त्यांनी सगळं पोलीस स्टेशनवरून आणि सगळ्या याच्यावरून रिपोर्टिंग घेतली.
ही रुपाली ही फार पुढे निघून गेलेली, त्याच्यामुळे ते येत नव्हते. मग जेव्हा त्याच्या आमदारांसहित सगळ्या माजी नगराध्यक्षांसहित सगळ्यांच्या मिटिंगला बसले, त्यावेळेला गिरीश भाऊंनी त्यांना एकच सांगितलं, जास्त कोणावर टीका करू नका, ते पण आपलेच आहे. याचा अर्थ काय होतो? गिरीश भाऊंना आम्ही पाहिजे आहोत. त्यांना माहिती आहे हे सीट विजयाच्या जवळ आहे, हे सीट विजयाच्या जवळ आहे. तेवढ्यात आमचे तिथले अध्यक्ष उठले जिल्ह्याचे, त्यांनी सांगितलं, भाऊ तुम्ही संकट मोचक आहात, तुम्ही आम्हाला वाचवा, आम्हाला मदत करा आणि आमचं सीटचा रेपो वरती कसा येईल याच्यासाठी तुम्ही काहीतरी आम्हाला मदत करा. गिरीश भाऊ काय बोलले? अरे मी संकट मोचक जरूर आहे, पण मी भूकंपासाठी आहे, मी पाण्याच्या अतिवृष्टीसाठी आहे आणि इतर अशा अनेक घटना घडतात त्याच्यात मी संकटमोचक आहे, पण इलेक्शन हे राजकारणाचा मी संकटमोचक नाही, हे तुम्हालाच करावं लागणार आहे, त्याच्यामुळे माझ्याजवळ तुम्ही ही भीक मागू नका. असे मजेशीर किस्से तिथे अशा घडलेले आहेत. सांगायचं तात्पर्य त्याच्यातच ते अर्धे खचून गेले. तेवढ्यात एकाने हळूच कण सांगितलं, भाऊ म्हणे काही थोडेफार पैसे मिळतील तर बरं होईल. भाऊ म्हणे तुमचा आमदार 1,30,000 निवडून आलेला आहे आणि मी 7 वेळा निवडणूक जिंकली म्हणे, पण मला एवढं शिखर कधीच गाठता आलं नाही म्हणे, पण त्यांच्याकडनं मला एवढ्या मतांनी कसं निवडून येता येतं या आयडिया घ्यायला मी आलोय. आता त्यांच्याजवळ जर एवढं कसब आहे तर माझ्या आयडियाची तुम्हाला काय गरज आहे? तर पैसे पण त्यांच्याचकडं घ्या आणि तुम्ही इलेक्शन लढा म्हणे, तुम्हाला जे करता येईल ते करा, पण कोणाला वाईट बोलू नका, कारण ते पण आपलेच आहे. त्या अशा गोष्टी असतात. त्यांनी सुद्धा मनातल्या मनात म्हटलंय, कारण मी गिरीश भाऊंना कधीच वाईट बोलू शकत नाही, कारण त्यांनी मला शब्द दिलेला आहे, सोनवणे तुम्ही फक्त कोठावदे बाईला निवडून आणा, मी तुम्हाला 1 रुपयाचा निधी कमी पडू देणार नाही, एवढ्यासाठीच मी तुम्हाला सांगतो.
तुम्ही जरी अपक्ष लढत असाल पण तुम्ही तुमचा रेपो आम्ही पाहिलेला आहे. तुम्ही पहिले सुद्धा सर्वेमध्ये पुढे होते, तुमच्यावर अन्याय होत आहे, पण या आमदाराच्या याच्या पुढे स्थानिक आमदार हे आमचा निवडून आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. आणि ते जर पडले, आपले आमदार तिथे शब्द देऊन गेलेले. माझं सीट जर पडलं तर मी तुम्हाला तोंड दाखवायला येणार नाही, पुढचं तिकीट पण मागायला येणार नाही. आणि त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं, म्हटलं भाऊ तुम्ही आमच्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण एक ध्यानात ठेवा, म्हटलं मी पण तुम्हाला एक शब्द देऊन जातो. म्हणजे काय म्हटलं, तुमची एक डोकेदुखी कमी करून जातो, सीट त्याचं आम्ही येऊ देणार नाही, सीट आम्ही त्याचं येऊ देणार नाही, त्याच्यामुळे हा पण तिकीट मागायला येणार नाही, दोघांना आपण घरी बसून देऊ, एवढीच तुम्हाला ग्वाही देतो म्हटलं. आणि विकास विकास विकास, आपण भरपूर विकास पाहिला. अर्जुन आप्पाच्या आमच्या दिलीप बगडाने आमच्या काळात आम्ही काय विकास केला आहे हे आमच्या जीवाला माहिती आहे. या 25 वर्षात आज सुद्धा शुद्ध पाणी हे आमच्या काळचा फिल्टर प्लॅन बनवलेला आहे, त्याच्यावरूनच आपल्याला मिळते. इकडच्या भागात मिळत नाही वाटतं अजून, कारण तो प्लॅन छोटा आहे. त्यावेळचे काय म्हणतात लोकसंख्येच्या नुसार तो बनवलेला आहे. आणि आता त्यावेळेला आपल्याला ती केळझर पाणी पुरवठा जी मंजूर करून दिली होती डॉक्टर दौलतराव अहिरांनी, त्यांच्या माध्यमातून तो पैसा आपल्याला तिकडनं विरोध झाला तर तो आपण इकडनं खर्च केलेला होता, त्याच्यात तो फिल्टर प्लॅन आणि तिकडच्या सर्व नवसाहतींमध्ये आपण पाईपलाईन आपल्या सभेत बोलला साहेब तात्या एवढं भाषण करतोय, विकासावर बोलतायत, निदान निदान साहेब तात्यांनी सांगून दाखवावं की मी काय काम केलेले. अरे म्हणा, आम्ही स्वतः निधी आणून कामं केली, आम्ही दुसऱ्याच्या तुकड्यांवर जगणारे माणसं नाही आहोत. जेवढा खासदार साहेबांनी निधी आणून दिला डॉक्टर सुभाष भामरेंनी, पाईपलाईनीचा निधी असो, स्काय वॉकचा असो किंवा इतर रस्त्यांचा असो किंवा रिंग रोडचा असो, अहो त्याच्यात सुद्धा यांनी बेसुमार लूट करून या सटाण्या शहराचा विकासाचा पैसा यांनी गळ्यात खिशात घातलेला आहे. आम्ही आयुष्यभर राजकारणात आहोत, आमचे कसे मेल झाले नाही, आमचे कसे प्रॉपर्ट्या झाल्या नाही, कारण निस्पृहपणे काम करून या सटाण्या शहराची या तालुक्याची सेवा करण्यात आम्ही मग्न होतो. हा नवीन या 5 वर्षात या खाणाऱ्यांचा हा सर्व शंभू हे सगळे म्हणजे म्हणतात ना चोराचे भाऊ चोर, आणि हे सगळं दोघं एकाच सभागृहात होते. तुझ्या आईला सुनील तर फार मजा करून राहिला बा, दाबून आणून राहिला, आपण बी नगराध्यक्ष झालो पाहिजे म्हणून तो दुसरा बी उभा राहिला. आणि दोघं एकमेकाच्या प्रभागात, दोघं एकमेकाच्या विरोधात आहे. वरती बाया खाली हे, कशासाठी? यांना विश्वासच राहिला नाही यांच्या बाया निवडून येते. निदान निदान नगरसेवक म्हणून तरी जाऊ बा, एवढ्यासाठी ती उभी आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगतो, 3-4 दिवसापूर्वी धनुष्यबाणाची सभा झाली आपल्या यांची, भारतीय जनता पार्टी. तिथे आपले रवींद्र चव्हाण आलेले होते. तर त्या बोलण्यात बोलण्यात ते सर्व वरच्या टप्प्यातलं बोलले, मोदी साहेबांनी काय केलं, फडणवीस साहेब, अरे ते पण आमचे आता मुख्यमंत्री आहेत, प्रधानमंत्री आहेत, देशाचे दैवत आहेत. त्यांच्या काळात भरपूर विषय झाली, त्यांनी काय काय विजन केलं ते इथे सांगण्यात काय आहे, पण तुमच्या पट्ट्याने इथे काय दोडे लावून ठेवलेले ते तुम्हाला काय माहिती. सांगायचं तात्पर्य, ते आले त्या वेळेला त्यांनी एक सांगितलं की असं सरकार निवडून द्या इथे, असं प्रशासक निवडून द्या की ते विकसनशील, पारदर्शक आणि शहराच्या विकासात भर घालणारं सरकार असावं. पण त्यांनी सांगितलं नाही कोणाला मतदान करा असं, ते विसरून गेले. कारण त्यांना माहित होतं की आपलं नाणं बरबटलेलं आहे, खणखणीत नाही आहे. त्याच्यामुळे एवढ्यासाठी ते बोलले नाही की त्यांनी रिपोर्ट घेतले होते की रुपाली यांच्यापेक्षा फार पुढे यावं. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, त्याच्यामुळे सांगतो, रुपाली गावची लेक नंबर 1 रुपाली कोठावदे, तिच्या सिलेंडरला आणि या दोघं घड्याळांना मतदान देऊन तुम्ही यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढीच मी तुम्हाला एक अपील करतो.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.